चार दिवस हौसेचे, समजोनी राहसी अंतरी तू. मनावर बोध केलाय. ए बावरलेल्या मना, बावरे बावरे बावरे, रख मृत्यू की याद.
बावरे, रख मृत्यू की याद, बावरे, रख मृत्यू की याद.
एवढं कुराणात सांगितलेलं आहे, ब्याज खाना पाप है, शराब पीना पाप है. वाचा ग्रामगीतेतला अध्याय याच्यात घेतला हो. तुकडोजी महाराजांचा विचार रे. ज्यावेळेस महाराज अजमेरला होते, चरित्रात नोंद आहे, सर्व ठिकाणी महाराज गेले, चर्चमध्ये गेले, आगारामध्ये गेले, परंतु एक संजीवनी शिदोरी आपल्याकरता देऊन ठेवली आहे. वास्तविक पाहता चौथा वर्ग नापास संत पुष्कळ झालेत, पण राष्ट्रसंत फक्त एकच झालेत, जे देशाकरिता झटले.
जे देशाकरिता झटले,
ते अमर हुतात्मे झाले.
ते अमर हुतात्मे झाले.
हो, झाड झटुले शस्त्र बनेगे, भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, नाव लगेगी किनारे, आते हैं नाथ हमारे. अरे दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम, मानव के लिए परिवार है हम, दानव के लिए अंगार है हम. चीननं आक्रमण केलं होतं भारत देशावर, तेव्हा तुकडोजी महाराजनं म्हटलं, "हद भारत की छोड़ दे, फिर चाहे मित्र कहे तैयार है हम." त्यावेळेस तुकडोजी महाराज बोलले, चौथा वर्ग नापास, शीघ्र कवे, पण जागतिक विश्वधर्म परिषदेचं नियोजन, नेतृत्व तुकडोजी महाराजांनी केलं. आज विद्यापीठ त्यांच्या नावानं चालते आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर. हजारो विद्यार्थी शिकून चालले आहेत, पण वाईट नका वाटू देऊ हा. समाजात फार मोठं अज्ञान निर्माण झालंय. अहो, चार माणसात कसं राहावं.